आज आपण अगदी मस्त असं पेरूचं ज्यूस बनवणार आहोत. तर हा पेरू तुम्ही खाऊही शकता आणि पिऊही शकता. तर त्यासाठी असा मोठ्या आकाराचा पेरू घेतलेला आहे. त्याचा वरचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि आतला गर काढायचा आहे. संपूर्ण बिया वगैरे सगळ्या काढून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. सुरुवातीला सुरीने काढायचं आहे आणि त्यानंतर चमचा टाकून आहे ना आपल्याला व्यवस्थित सगळा गर काढून घ्यायचा आहे. तर असा ज्यूस माझ्या मुलीला खूप आवडतो प्यायला, त्यामुळं मी असं बनवत असते घरी कधीतरी. मुलांना काहीतरी वेगळं म्हणून आहे ना आपण त्यांना फळं अशी खाऊ घालू शकतो. तर हे व्यवस्थित सर्व गर जो आहे तो काढून घेतलेला आहे. आतमध्ये अशी पोकळी निर्माण झालेली आहे या पद्धतीने सर्व बिया आणि गर काढून घेतलेला आहे. आता हा गर मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. तर एका छोट्या मिक्सरच्या जारमध्ये हा गर काढलेला आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी दोन चिमूट मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार साखर टाकायची आहे. तर पेरू कितपत गोड आहे तितपत आपल्याला याच्यात साखर टाकायची आहे. तर दोन चमचे साखर टाकलेली आहे आणि याच्यात थोडंसं पाणी टाकून आहे ना हे छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याचा ज्यूस तयार करून घ्यायचा आहे मस्त असा. तर याचा मी छान असा ज्यूस तयार करून घेतलेला आहे. आता यामध्ये बिया पण असतात, त्यामुळे आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर गाळून घेणं ही जी स्टेप आहे ही ऑप्शनल आहे, तुम्ही न गाळता पण हे ज्यूस पिऊ शकता. पण बिया असल्यामुळे मी हे गाळून घेते आहे. व्यवस्थित छोट्या गाळणीने याला छान असं गाळून घ्यायचं आहे. तर इथं मी गाळून याचा ज्यूस तयार करून घेतलेला आहे. आता एका छोट्या प्लेटमध्ये थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकून मिक्स करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने पेरूला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसेल. इथे तुम्ही काश्मीरी बेडगी मिरची पावडर पण वापरू शकता, कारण ती कमी तिखट असते. आणि ही जी स्टेप आहे ही ऑप्शनल आहे. जर मुलं तिखट खात नसतील तर तुम्ही नाही लावलं ना तरी पण चालेल, पण थोडंसं सुंदर दिसावं यासाठी. आणि हा जो ज्यूस बनवलेला आहे तो यामध्ये टाकायचा आहे पेरूमध्ये आणि हे असंच सर्व करायचं आहे. मुलांना खूप आवडतं असं काहीतरी वेगळं तुम्ही त्यांना नक्की बनवून देऊ शकता.